नमस्कार. मी डॉक्टर संजय केसरे, IMA अध्यक्ष, कुडाळ सावंतवाडी शिरोडा वेंगुर्ला. माझ्यासोबत माझ्या IMAचे सर्व पदाधिकारी इथे हजर आहेत. आज एका महत्त्वाच्या विषयासाठी आपल्याशी बोलणं करतो आहे. CCMP हा कोर्स होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी गेले काही वर्षभर लागू झाला आणि तो कोर्स केल्यानंतर त्या डॉक्टरांना ॲलोपॅथीची परवानगी दिली जाते आणि हे असून त्याच्यामध्ये सुद्धा अजून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा चालू होणार आहे. तर या संदर्भात मी आपल्याशी बोलू इच्छितो की MBBS हा कोर्स ॲलोपॅथिक आहे, त्यासाठी 4.5 वर्ष शिकावं लागतं, 1 वर्ष इंटर्नशिप असते आणि त्यातून मग डॉक्टर तयार होतो आणि तो ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतो. पण होमिओपॅथीचे जो कोर्स आहे, त्याचं जे सायन्स आहे, त्याचं जे शास्त्र आहे ते पूर्णतः वेगळं आहे. त्याचा आणि ॲलोपॅथीचा काहीही संबंध नसताना एक तोटक्या ज्ञानावरती किंवा तोटक्या कोर्सवरती 1 वर्षाच्या ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची मुभा सरकार देते आणि त्यांना ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या पंक्तीमध्ये आणून बसवते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण हे मेडिकल सायन्स जे आहे ते अत्यंत दररोज अपडेट होतं आहे आणि अशा ह्याच्यामध्ये त्रोटक ज्ञानावरती जर पेशंटचे उपचार होतील तर ते पेशंटसाठी सुद्धा घातक आहेत आणि सर्व MBBS doctor जे आहेत त्यांच्यासाठी हे मानसिक खच्चीकरणसुद्धा होत आहे. तर आमची अशी विनंती आहे की प्रत्येक कोर्सला त्याची व्हॅल्यू आहे, त्याची डिग्निटी आहे. जसं की आयुर्वेदाला आयुर्वेदिक डिग्निटी आहे, होमिओपॅथीला होमिओपॅथिक डिग्निटी आहे. त्यांनी आपापल्या कोर्समध्ये प्रगती करावी, रिसर्च करावा, त्याच्यामध्ये नवीन नवीन शोध लावावेत. पण ही क्रॉसपॅथी किंवा इकडचं ज्ञान घ्यायचं आणि इकडचं वापरायचं किंवा ही बॅकडोर एंट्री ही एकदम चुकीचं आहे. सर्वांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे धोकादायक आहे. आणि मुळात जे सायन्स आहे ते सायन्स एका बाजूला टाकून ही बॅकडोर एंट्री करून नवीन ॲलोपॅथीमध्ये डॉक्टर्स हे होऊ पाहत आहेत. तर ह्याला आमचा कडक विरोध आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या केस काही नवीन नाही आहे, पण ह्या केसवरती कोर्ट केस पण चालू आहे. कोर्टाचा निकाल अजून लागलेला नाही आहे. तरीसुद्धा हा निर्णय प्रलंबित असताना सुद्धा ही जी घाई केली जाते, ही जी नोंदणी आहे किंवा हा कोर्स जो आहे त्या डॉक्टरांना प्रमाणित केलं जातं आहे, हे एकदम चुकीचं आहे आणि हे सर्व ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या मानसिक खच्चीकरणाचा फार मोठा प्रयत्न चालू आहे. तर यासाठी आम्ही हा मेमोरँडम आज तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब यांना दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. अपेक्षित प्रतिक्रिया समजा नाही आली तर राज्यस्तरीय हा जो बंद दिनांक 11 जुलै रोजी राज्यस्तरीय बंद आम्ही करण्याच्या तयारीत आहोत. त्या दिवशी पूर्ण वैद्यकीय सेवा बंद राहतील. या बंदमध्ये सर्वच ॲलोपॅथिक डॉक्टर्स असणार आहेत. त्याच्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, त्यानंतर एम्स म्हणून आहे, त्याच्यानंतर मार्ड आहेत, MBBS student आहेत आणि मॅगमो म्हणजे महाराष्ट्र जे असोसिएशन आहे डॉक्टरांचं, मेडिकल ऑफिसरांचं, ते सुद्धा आमच्या ह्या सहभागामध्ये सहभागी आहेत. तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि ही बॅकडोर एंट्री बंद व्हावी. ज्यांना कोणाला ॲलोपॅथी शिक्षण घ्यायचं आहे त्यांनी MBBS करूनच ॲलोपॅथीमध्ये प्रवेश घ्यावा, अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.